या योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थींना लवकरात लवकर E-KYC पूर्ण करणे गरजेचे आहे. E-KYCचा वापर करून लाभार्थ्यांच्या ओळख व पात्रता तपासण्याचा उद्देश आहे. उदाहरणार्थ, लाभ घेत नसलेल्यांना वगळण्यासाठी, बोगस अर्जांवर कारवाई करण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. योजनेअंतर्गत E-KYC पूर्ण करण्याची मुदत 2 महिन्यांची असल्याचे सांगण्यात आले आहे. OTP न येणे, मोबाईल लिंक न होणे अशा अडचणी. काही पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत 15 दिवसांनी वाढवण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर जाऊन E-KYC प्रक्रिया सुरू करा. उदाहरणार्थ, ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलवर. आधार क्रमांक, मोबाईल नंबर, OTP तयार ठेवा. आवश्यक माहिती वेळेत पुरवणे गरजेचे. वेळेवर KYC न झाल्यास योजनेचा लाभ थांबवला जाऊ शकतो, म्हणून तात्काळ कृती करा. फसवणूक करणाऱ्या वेबसाईट्स किंवा अनधिकृत लिंकपासून सावध रहा. अधिकृत संकेतस्थळाचाच वापर करा. काही लाभार्थींनी बोगस अर्जी दिल्याची घटना समोर आली आहे, जिथे अनेक खाती फसवणुकीसाठी वापरली गेली होती. या योजनेची पारदर्शकता वाढवण्याची गरज असल्यामुळे हा निर्णय.